नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचारी यांच्या सेवानिवृत्ती उपदानबाबत अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. आज दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी हा जो जी आर आहे तो जी आर या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या राज्य कर्मचारी यांच्या सेवानिवृत्ती उपदानबाबत अत्यंत महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचारी यांच्या सेवानिवृत्ती उपदानबाबत अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित, जी आर दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीस. पहा काय आहे state employee gratuity शासन निर्णय. राज्य कर्मचारी यांच्या सेवानिवृत्ती उपदानाच्या प्रयोजनार्थ जोडून देण्याबाबत राज्य शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मार्फत दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. बघा, वित्त विभाग शासन निर्णय दिनांक एकतीस मार्च दोन हजार तेवीस नुसार दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी व त्यानंतर राज्यातील जिल्हा परिषदा तसेच मान्यताप्राप्त खाजगी शंभर टक्के अनुदानित प्राथमिक, माध्यमिक तसेच उच्च माध्यमिक, त्याचबरोबर अध्यापक विद्यालयातील शंभर टक्के अनुदानित पदावरील शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचारी जो परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना अथवा राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेचा सदस्य आहे, अशा शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सेवेत असताना मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्ती वेतन आणि मृत्यू उपदान. ब आहे रुग्णता सेवानिवृत्त झालेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्याला रुग्णता निवृत्ती वेतन आणि सेवानिवृत्त उपदान लागू करण्यात आले आहे. त्यानुसार सदर कुटुंब निवृत्ती वेतन धारकास व रुग्णता निवृत्ती वेतन धारकास महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी मधील तरतुदीप्रमाणे कुटुंब निवृत्ती वेतन रुग्णता निवृत्ती वेतन लागू होईल. बघा क त्याचबरोबर शंभर टक्के अनुदानित शाळेतील सेवेतून निवृत्त होणाऱ्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान लागू करण्या करण्यात आले आहे. सदर आदेशांच्या अनुषंगाने जे शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना अथवा राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेच्या सदस्य आहे आणि ज्यांची नियुक्ती एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी झालेली आहे, परंतु ज्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे पद हे दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर शंभर टक्के अनुदानावर आले असल्याने त्यांच्या बाबतीत आदेश हे निर्गमित करण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती. सदर शासन परिपत्रकानुसार वित्त विभाग दिनांक तीस मे दोन हजार चोवीस रोजीच्या या परिपत्रकामध्ये सदर लाभ अनुदेय करण्यात करण्याबाबतची जी सविस्तर कार्यपद्धती नमूद करण्यात आली आहे ती कार्यपद्धती त्यामधील नमूद अटी शर्तीसह परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना तसेच राष्ट्रीय वृत्ती वेतन योजनेचा सदस्य असणारा राज्यातील जिल्हा परिषदा मान्यताप्राप्त खाजगी शंभर टक्के अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील शंभर टक्के अनुदानित पदावरील पूर्ण वेळ शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या बाबतीत अनुसरण्यात यावे असे या ठिकाणी नमूद करण्यात आले आहे. बघा, याच अनुषंगाने वित्त विभागाकडून वेळोवेळी देण्यात येणारे आदेश व सुधारणा लागू राहतील. सदर आदेश अंमलात आणण्याबाबत आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांनी उचित कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. बघा, या ठिकाणी हा जो जी आर आहे दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचा, म्हणजे परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेचा सदस्य असणारा राज्यातील जिल्हा परिषदा मान्यताप्राप्त खाजगी शंभर टक्के अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अध्यापक विद्यालयातील शंभर टक्के अनुदानित पदावरील पूर्णवेळ शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सेवा सेवानिवृत्ती उपदानाच्या प्रयोजनार्थ जोडून देण्याबाबतचा हा महत्त्वाचा जो जी आर आहे. बघा, जी आर तुमच्या समोर आहे, आत्ताच मी संपूर्ण सविस्तर तुम्हाला सांगितलेलं आहे, तेच या ठिकाणी या जी आरमध्ये स्पष्टीकरण दिलेलं आहे. बघू शकता शासन परिपत्रक काय आहे बघा, म्हणजे वित्त विभागाच्या दिनांक तीस पाच दोन हजार चोवीस रोजीच्या या परिपत्रकामध्ये उक्त लाभ अनुदेय करण्याबाबतची जी सविस्तर कार्यपद्धती आहे ती न या ठिकाणी नमूद करण्यात आली आहे आणि ती कार्यपद्धती त्यामधील नमूद अटी आणि शर्तीसह परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना आणि राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेचा सदस्य असणारा राज्यातील जिल्हा परिषदा मान्यताप्राप्त खाजगी शंभर टक्के म्हणजे आत्ता सांगितल्याप्रमाणे अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील शंभर टक्के अनुदानित पदावरील पूर्णवेळ शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या बाबतीत अनुसरण्यात यावी. आणि याच अनुषंगाने या ठिकाणी वित्त विभागाकडून वेळोवेळी देण्यात येणारे आदेश आणि सुधारणा या ठिकाणी लागू राहतील. सदर आदेश अंमलात आणण्याबाबत आयुक्त म्हणजे शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांनी उचित कार्यवाही करावी आणि सदर शासन परिपत्रक महाराष्ट्राच्या या संकेतस्थळावरती या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. बघा, तुषार महाजन उपसचिव महाराष्ट्र शासन, तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने या ठिकाणी एकूणच ही जी महत्त्वपूर्ण अशी जी आर आहे, म्हणजे जी आर असा आहे की एकूणच राज्य कर्मचारी यांच्या सेवानिवृत्ती उपदानाबाबत अत्यंत महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आज दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी हा जी आर या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.